कधी कधी राजकारणात असं काही वळण येतं की सगळं वातावरणच बदलून जातं. एकाएकी सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे वळतं. अशीच एक लहर सध्या देशात पसरली आहे. यावेळी उपराष्ट्रपती निवडणूक कोण जिंकणार, कोणत्या पक्षाचा डंका वाजणार? विरोधी पक्षांच्या मते ही केवळ निवडणूक नाहीये, ही आहे एक वैचारिक लढाई, जिथे संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी विरोधी पक्षांनी एकत्र येऊन माजी न्यायमूर्ती बी. सुदर्शन रेड्डी यांना मैदानात उतरवलं आहे आणि समोर आहे एनडीएचे उमेदवार महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan. चला जरा या रंगतदार लढतीचा आढावा घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. राजकारणात काही गोष्टी अचानक घडतात. मागच्या महिन्यात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आरोग्याचं कारण देत राजीनामा दिला आणि सगळ्यांना धक्का बसला. याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे, पण या राजीनाम्याने एक मोठी संधी निर्माण झाली. उपराष्ट्रपती पदासाठी नवीन निवडणूक. आणि ही निवडणूक आता केवळ मतदानाची लढाई नाही, तर विचारांची, तत्वांची आणि देशाच्या भवितव्याची लढाई बनली आहे. 9 सप्टेंबरला होणारी ही निवडणूक आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. नामांकनाचा शेवटचा दिवस आहे 21 ऑगस्ट आणि त्याआधीच विरोधी पक्षांनी आपला उमेदवार जाहीर करून खळबळ उडवून दिली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधी पक्षांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन एक मोठी घोषणा केली. त्यांनी उपराष्ट्रपती पदासाठी माजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी. सुदर्शन रेड्डी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. ही निवड का खास आहे? कारण रेड्डी हे केवळ एक माजी न्यायमूर्ती नाहीत, तर संविधानाच्या रक्षणासाठी आणि सामान्य माणसाच्या हक्कासाठी नेहमी लढणारे एक प्रगतशील व्यक्तिमत्व आहे. खरगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की निवडणूक म्हणजे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. आम्ही एक असा उमेदवार निवडला आहे जो देशासाठी चांगलं काम करेल. रेड्डी यांनी आपल्या कारकिर्दीत नेहमीच सामान्य माणसाच्या बाजूने उभे राहून गरिबांचे हक्क आणि संविधानाचं रक्षण केलं आहे. त्यांच्या नावाची घोषणा करताना खरगे यांनी सांगितलं, ही वैचारिक लढाई आहे. सर्व विरोधी पक्षांनी एकजुटीने हा निर्णय घेतला आहे. ही एकजूट पाहिली की वाटतं विरोधकांनी यावेळी खूप विचारपूर्वक पाऊल उचललं आहे. 21 ऑगस्टला रेड्डी आपलं नामांकन दाखल करणार आहेत आणि त्याआधीच बुधवारी 20 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये सर्व विरोधी पक्षांचे खासदार एकत्र येणार आहेत. ही एकजूटच विरोधकांचं बळ दाखवते. दुसरीकडे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएनेही आपला उमेदवार जाहीर केला आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan. Radhakrishnan यांचा राजकीय अनुभवही तगडा आहे. ते याआधी तामिळनाडू भाजपचे अध्यक्ष होते आणि सध्या ते महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून काम पाहत आहेत. एनडीएने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करताना त्यांच्या अनुभवाला आणि नेतृत्वाला पसंती दिली आहे. पण विरोधकांच्या एकजुटीसमोर ही लढत आता सोपी राहिलेली नाही.
ही निवडणूक का इतकी महत्वाची आहे? कारण विरोधी पक्षांनी याला केवळ एक राजकीय लढाई म्हणून पाहिलं नाही, तर त्याला एक वैचारिक लढाईचं स्वरूप दिलं आहे. काँग्रेसचे खासदार के.सी. वेणुगोपाल यांनी पत्रकार परिषदेत विचारलं, जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपतीचा राजीनामा का दिला? याचं कारण अजूनही स्पष्ट नाही. हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे आणि हाच मुद्दा विरोधकांनी पकडला आहे. त्यांचं म्हणणं आहे की निवडणूक म्हणजे संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठीचा लढा आहे. तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन यांनीही याला दुजोरा दिला. ते म्हणाले, आम आदमी पक्षासह सर्व विरोधी पक्ष एकत्र आहेत. द्रमुकचे खासदार तिरुची शिवा यांनीही सांगितलं की सर्व राजकीय पक्षांनी विचार विनिमय करून बी. सुदर्शन रेड्डी यांचं नाव निश्चित केलं आहे. ही एकजूट आणि विचारपूर्वक घेतलेला निर्णय विरोधकांचं बळ दाखवतो. 9 सप्टेंबरला होणारी ही निवडणूक आता देशाचं लक्ष वेधून घेणार आहे. एकीकडे बी. सुदर्शन रेड्डी यांच्यासारखा प्रगतशील विचारांचा उमेदवार, तर दुसरीकडे अनुभवी राजकीय व्यक्तिमत्व CP Radhakrishnan. दोन्ही बाजूंनी जोरदार तयारी सुरू आहे. पण विरोधकांची एकजूट आणि त्यांचा वैचारिक लढाईचा नारा यामुळे ही निवडणूक आणखीनच रंगतदार होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही लढाई कोण जिंकणार? संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी विरोधकांची एकजूट यशस्वी होईल की एनडीएचा अनुभव बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.